जिल्हा विधा विधी सेवा प्राधिकरण व नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका यांच्या वतीनं जे राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आलेली आहे दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, त्यामध्ये महापालिकेचे जे प्रॉपर्टी टॅक्स आहे तो नागरिकांकडे जो प्रलंबित आहे आणि खूप कालावधीपासून नागरिकांना तो भरता येत नाही आहे, त्यामध्ये शास्तीची रक्कम खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर राष्ट्रीय लोक अदालतीच्या अनुषंगाने आपण त्या थकबाकीदारांना नोटिसा देऊन राष्ट्रीय लोक अदालतीच्या दिवशी म्हणजे चौदा डिसेंबर रोजी तो जर पूर्ण कराचा भरणा करत असतील तर त्यामध्ये जी शास्ती करण्यात आलेली आहे तर त्यावरती ऐंशी टक्के शास्ती माफी करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलेला आहे. याचा उद्देशच असा आहे की नागरिकांनाही जी शास्ती मोठ्या प्रमाणात लागलेली आहे किंवा लागत आहे आणि त्या कारणामुळे त्यांना भरता येत नसेल तर त्या दिवशी नागरिकांनी महानगरपालिकेमध्ये सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत येऊन आपल्या कराचा संपूर्ण करणं भरणा केला असल्यास त्यांना ऐंशी टक्के शास्तीमध्ये सवलत देण्यात येणार आहे. तरी मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की आपला थकीत असलेला मालमत्ता कर आपण चौदा डिसेंबर रोजी पूर्णपणे भरून आपली मालमत्ता जी आहे ती कर मुक्त करण्यात यावी. अशा पद्धतीनं जर नागरिकांनी या राष्ट्रीय लोक अदालतीचा फायदा घेतला नाही तर येणाऱ्या एक जानेवारीपासून यांना मिळणारी शास्तीतील सवलतही मिळणार नाही आहे. तसेच त्यांच्यावरती ही जी सक्त वसुली आहे ती सक्तीनं करून जप्तीसारखी कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांची बदनामीही होते आणि विनाकारण महापालिकेसोबत संघर्षही तयार होतो. तरी महापालिकेला देता महापालिका देत असलेल्या सेवेमध्ये आपलाही हातभार राहावा यासाठी आपण आपले जे क प्रलंबित कर आहेत तर ते मालमत्ता कराचा पूर्णपणे भरणा करून राष्ट्रीय लोक अदालतीचा फायदा घ्यावा असं मी आवाहन करत आहे.